नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे आंबेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी एक जुनं पारंपरिक यात्रेचं मैदान आहे. दत्त जयंतीनिमित्त हनुमान यात्रे, हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ आंबेरीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 6 डिसेंबर ओपन मैदान नियोजन कसं आहे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
हो, आपल्यासोबत या ठिकाणी शरद शिंदे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान यात्रेचं आहे, कसं नियोजन आहे 6 तारखेला ओपन मैदानचं?
6 तारखेला कार्तिक स्वामी केसरी म्हणून आम्ही किताब बहाल करणार आहे. आणि त्याचं नियोजन असं आहे, जुनं पारंपरिक 50 वर्षाची परंपरा आहे या ऐतिहासिक मैदान आहे. या मैदानाला अनेक मोठमोठ्या गाड्या येऊन गेलेल्या आहेत, तरी सर्व गाडी मालकांनी मैदान रीतसर आणि पारदर्शक होणार आहे याची नोंद घ्यायची आणि त्वरित गाड्या नोंद कराव्यात.
ओळख वशिला पाहुणा रावळा.
ओळख वशिला पाहुणा काही चालणार नाही.
बरं, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार आहे का?
हा, आणि अखिल भारतीय बैलगाडीच्या नियमानुसारच मैदान पार पडणार आहे.
बरं, गाडी कमी आली जास्त आली बक्षीस रीतसर दिलं जाणार का?
ही यात्रेचं मैदान आहे. हे यात्रेचं मैदान असल्यामुळं बक्षीचा एक रुपया आम्ही ठेवत नाही, म्हणजे आजपर्यंत आमची परंपराच आहे.
बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल, ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन नोंदणी 28 तारखेपासून, म्हणजे आजपासूनच, आजपासून 4 तारखेपर्यंत, 5 तारखेपर्यंत नोंदणी चालू आहे.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्ष द्या, आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 आजपासून ओपन मैदान अंभेरी तालुका खटाव जिल्हा सातारा या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू होते आणि ही ऑनलाईन नोंद 5 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे. संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत, म्हणजे संध्याकाळी आदल्या दिवशी आपले लॉट जाहीर होणार तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर नोंद करून घ्या.
पडणार आहे.
5 तारखेला live lot जाहीर होतील आणि ऑनलाईन नोंद सुरू झाले. मैदान बरं, फाटीबद्दल काय सांगाल आता रानाबद्दल?
फाटी रान आहे, म्हणजे माती रान आहे. इथं दगड धोंडा काही तुम्हाला आढळणार नाही आणि आजूबाजूला बी आजूबाजूला काही असं म्हणजे अपघाती असं काहीच नाही.
मित्रांनो, फाटीचा आपण व्हिडिओ बघितला असेल, मुलाखतीच्या सुरुवातीला ड्रोनचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्यामध्ये बघितलं असेल आपण रान बघायचं म्हटलं तर रान मातीच आहे आणि ड्रोनच्या व्हिडिओत आपल्याला फाटी दिसली असेल. रानाला कसलीच अडचण नाही, म्हणजे की दगड वगैरे काय असलं काहीच नाही, मातीचं रान आहे.
कसलीच अडचण.
आजूबाजूला पल्ला भरपूर थांबायला आहे, कुठं समोर जर गाडी गेली तरी कसलीच अडचण येणार नाही पुढच्या बाजूला. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून मैदानासंदर्भात?
जास्तीत जास्त संख्येनं नोंद करून उपस्थित राहावं. बैलगाडी मालकांनी, चालकांनी आणि शौकीनांनी सर्वांनी इथं या मैदानाचा लाभ घ्यावा.
नक्कीच.
कुणावरही अन्याय होणार नाही याची यात्रा कमिटी जबाबदारी घेण्यात येईल.
नक्कीच. मित्रांनो बघा, यात्रेचं मैदान म्हटलं की आता यात्रा चालू झाली आपल्या इकडं आणि यात्रेचं मैदान म्हटलं की गाव एकत्र असतं आणि गावची इच्छा एकच असते की मैदान रीतसर पारदर्शक झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पाहुणा रावळा काय नाही. आणि मैदान संघटने नियमानुसार आहे. 5 तारखेला live lot जाहीर होणार आहेत आणि रान मातीचा आहे. पल्ला किती आपला?
पल्ला 950 फूट आहे.
950 फूट पल्ला आहे मित्रांनो. ओपनचं रान असल्यामुळे पल्ला योग्य आहे आणि महत्वाचं रान मातीचं आहे की बैलाला कुठल्याही प्रकारे दगड वगैरे असं काय नाही आणि प्लेन फाटी आहे, थांबायला अडचण नाही. आणि ज्या काय तांत्रिक अडचणी थोड्याफार वाटल्या त्या ठिकाणी कमिटीला मी सांगितलेलं आहे, त्यासुद्धा या ठिकाणी कमिटी व्यवस्थित करून घेणार आहेत. फक्त बैलगाडी मालकांना ते आपण लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून live lot आपल्याला आदल्या दिवशी जाहीर करता येतील आणि मैदान 6 तारखेला वेळेत सुरू होईल. मैदानाचा पहिला उजेडा झाला पाहिजे. यात्रेचं मैदान आहे. कमिटीनं सांगितलं बक्षीस रीतसर आहेत, कुठलं ओळख वशील नाही, पार्सलिटी नाही, पाहुणा रावळा नाही.
लेवल लेवल लेवलच आहे म्हणून सांगा, लेवलचं मैदान आहे.
मैदान एक लेवल आहे, मैदानाची काय अडचण नाही. आणि ज्या काय तांत्रिक अडचणी वाटल्यात मला त्या ठिकाणी कमिटीला सांगितलेलं आहे.
नमस्कार.
काय सांगाल यात्रेचं मैदान गावचं कसं नियोजन आहे?
नियोजन सगळं पूर्ण झालंय.
बर
तर आम्हाला नोंदणीला सहकार्य करा, कारण तर 4 तारखेला आमचा यात्रेचा मुख्य दिवस आहे.
बर.
त्या दिवशी रथ राहील. 5 तारखेला कुस्ती असल्यामुळे त्या दिवशी बी जरा गडबड राहील. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर नोंद पूर्ण व्हावी. सगळ्यांनी जेवढ्या लवकर लवकर होईल तेवढं आम्हाला सहकार्य करा.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदाना संदर्भात, फाटी संदर्भात? तुम्ही आता बैलगाडी मालक आहे, तुम्ही मैदान वाचता, बैलगाडी मालकांना काय सांगाल? तुमच्या गावचं रान कसं आहे?
रानपाळा एक नंबर आहे सगळं, म्हणजे 1000 फूट होता पाला, आम्ही 50 फूट कमी केलाय पाला.
बर
ओपनसाठी ते योग्य पाला आहे. रानपाळा चांगला आहे, कुठं अडचण नाही. त्यामुळे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आम्हाला सहकार्य करा. नोंद तसला अजिबात काय चालणार नाही.
बरं, ओळख वशीला पांढराळा
काय संघटने नियमानुसार असल्यामुळे त्यात काय विषय येणार नाही.
बरं, या ठिकाणी आपल्याला पाण्याची सोय, अँब्युलन्स वगैरे असणार?
हो, 100%.
आता तुम्ही मैदान वाचता, यात्रेचं मैदान आहे, गाडी कमी जास्त आली बक्षीस जाणार का?
काय फरक पडणार नाही आम्हाला, कारण पहिल्यापासून आमच्या गावाचं मैदान असं आहे की अगदी पुसेगावपासून आमचं मैदान चालू आहे, त्यामुळे आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही.
बरोबर,
आमचं काय जे बक्षीस आहे ठरलं ते नियमानुसार दिलं जाईल.
नक्कीच.
आणि पुसेगावसाठी 100% रंगीत तालीम होऊ शकते, कारण पहिल्यापासून भविष्यात भूतकाळापासून जे पुसेगावच्या आधी जे मैदान व्हायचं 10 दिवस आधी, ते हेच आंबेरीचं मैदान होतं.
नक्कीच मित्रांनो बघा, यात्रेचे मैदान म्हणले की परंपरेचे मैदान असतात की तारखेला त्याच तिथीवरती होतात. त्याच प्रकारे म्हणलं तर आता आंबेरी 6 तारीख आंबेरी आली, खटावचा 7-12 9-12 हे आणि 9-12 झाला की पुसेगाव, म्हणजे 2-3 मैदान हे जुनी यात्रेची मानाची आणि ही सलग लागूनच येतात 8-10 दिवसाच्या गॅपवर. त्यामुळे पुसेगाव मैदानाची रंगीत तालीमच म्हणलं जातं ह्या मैदानासनी, कारण ह्या मैदानात पळूनच बैलगाडी मालकांना पुढच्या म्हणजे पुसेगावच्या मैदानाला नियोजन करता येतं, कुठला पायरा झाला पाहिजे, गाडी कुठली कशी पळते. त्यामुळे हे 2-3 खटाव तालुक्यातली यात्रेची पारंपरिक मैदान आहे ती. जसं आंबेरीचं 6 डिसेंबरला आता ओपन आहे, 7-12चं दुसरा आहे आणि परत 9-12 ओपन आहे. म्हणजे हे रंगीत तालीम आहे. दुसरावाले बैल मालक, ओपनवाले अंदाज येणार की कुठली गाडी आपली पळली पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे. त्यामुळे ही मैदानं होत असतात आणि परंपरेचे मैदान आहेत, ना की भरावायचं म्हणून बरोबर यात्रेचं मैदान आहे. फक्त गेल्या वर्षी खंड पडलेला, कारण आता मालरान भरपूर आहे इथं, परंतु वाहिवाटी जमीन असल्यामुळं कुठंतरी कमिटीला पण जागेची अडचण, परंतु यंदा पुन्हा एकदा आंबेरीकरांनी मनाव घेतलं आणि सुंदर अशी पाटी केली आहे, मातीचं रान आहे, चांगलं नियोजन आहे. जे काय तांत्रिक अडचण असतील त्या कमिटीला सूचना दिल्या आहेत, म्हणजे सांगितलेलं आहे, कमिटी त्याचं व्यवस्थित करून देतो म्हणले. त्यामुळे बैलगाडी मालकांना माझी जाता जाता एवढीच विनंती राहील, आपण लवकरात लवकर नोंद करा, जेणेकरून live lot आपले 5 तारखेला काढता येतील. यात्रेचे 2 दिवस त्यांचे मुख्य आहेत, 4 तारखेने 5 तारीख. त्यामुळे आपणही सहकार्य करा, नोंद करा आणि कुठल्या आपण बळी न पडता उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवा. मंगेश शिंदे आहेत, एकंदरीत जाणून घेऊ.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, कसं नियोजन, मैदान कसं होईल?
मैदान हे परंपरेचं असल्यामुळं अतिशय पारदर्शक आणि कुणावरही अन्याय न करता होणार आहे. कुठलीही अडचण येणार नाही, सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत आणि जास्तीत जास्त वेळेत 5 तारखेच्या अगोदरच जास्तीत जास्त गाडीवानांनी गाड्या नोंद कराव्या आणि आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
नक्कीच. तर माझी जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या 6 डिसेंबरला ओपनचं मैदान आहे मौजे आंबेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. लवकरात लवकर आजपासून ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे. आज दिनांक 28 नोव्हेंबर पासून लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ आंबेरी यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तुमचं काय नाव?
नावानं.
चांग भले.